हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज श्रीशाची कटिंग करायची होती, कारण श्रीशाचे खूप केस वाढले होते आणि मला आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाक पण बनवायचा होता. तर चला आजचा दिवस काहीतरी खास होता. असं काही कारण नव्हतं की पुरणपोळीचा स्वयंपाक, कोणाचा बर्थडे वगैरे किंवा सणसूद, पण असाच बनवायचा होता, कारण त्यांच्या फ्रेंडला, माझ्या पण काही फ्रेंड होत्या, मला त्यांना सगळ्यांना जेवायला बोलवायचं होतं. त्यामुळं मग मी पुरणपोळीचा स्वयंपाक बन बनवणार होते. तर मी व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर आधी आज सुट्टी होती, त्यामुळं मला श्रीशाची कटिंग करायची होती, तर त्यासाठी मग तिला घेऊन गेलो. पण मॅडम ना कटिंग करायला येत नव्हत्या, रडत होत्या.
काय?
आणि आम्ही सलूनमध्ये जाऊन बसलो, तर मॅडम अशा बाहेर बघत होत्या, कधी बाहेर जायचं कधी बाहेर जायचं.
छोटे करने हैं इसको।
तर ती खूप रडली आज कटिंग करताना.
हाँ।
ती कटिंग करूनच देत नव्हती, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे तिला कटिंगचा, खूप रडते ती कटिंग करताना.
हात धरा तिचे. तिचे
पप्पा पण बाहेर गावी जायचे होते, त्यामुळे ती मला नंतर एकटीला तिने कटिंग करून पण नसती दिली.
शंभू घालून देत नाही ना मला.
आणि केरळमध्ये खूप गरम वातावरण आहे, तर खूप घाम वगैरे येतो केसांनी, त्यामुळं मग तिचं हेअरकट केला.
हाथ बाहर निकाल दो, स्किन को परेशान करेगी।
पण ती इतकी रडत होती ना कटिंगसाठी, त्यामुळं मग मला नंतर तिला पकडावं लागलं. आम्ही दोघांनी पकडून <laughs> मस्त तिचे हेअरकट केलं हेअरकट केला आणि मग नंतर घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मला बनवायचा होता पुरणपोळीचा स्वयंपाक. तिला आंघोळ वगैरे घालून झोपी लावलं आणि मग मी बनवायला घेतलं. तर मला जास्त काही क्लिप्स शूट करता नाही आल्या. इथं मी भात वगैरे करून ठेवला होता, भजी कुरडे पापड झाले होते आणि पुरणसाठी गूळ वगैरे कट करून त्यात वेलची सूट वगैरे सगळं ते मिक्स करून ठेवलं होतं. डाळ पण शिजून ठेवली होती, इळवणी किंवा मग आपलं पीठ पण मळून ठेवलं होतं. तर आता आपण इथं आमटी कडून घेऊयात. आमटी कडवण्यासाठी मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि खोबरं, लसूण आणि अद्रकची पेस्ट मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. खोबरं आधी मी थोडंसं तव्यावर तेल टाकून परतून घेतलं होतं, त्याची छान अशी पेस्ट बनवून घेतली आणि आता ती आपण तेलामध्ये छान अशी परतून घेऊयात. छान कमी गॅसवर परतल्यानंतर त्याचा कच्चेपणा निघून जातो.
छान असं परतून घेऊया. त्यानंतर यात थोडीशी लाल तिखट आणि काळा मसाला जो आपण वाटून घेतला होता मिक्सरला, काळ्या मसाल्यामध्ये हे आहे आपण कांदा गॅसवर भाजवला होता आणि त्याचं आपण वाटण केलं होतं, तर तो टाकून घेऊया. त्यानंतर हिरवं वाटण टाकायचं, यात मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे वाटण टाकून घेऊया आपण यात. छान असं मिक्स करून घेऊयात. आमटीला छान तर्री येण्यासाठी मी थोडीशी लाल तिखट टाकली आहे आणि हिरव्या वाटणामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्याही ॲड केल्या होत्या. आणि छान असं मस्त मसाल्याला तेल सुटूपर्यंत छान परतून घ्यायचे आपल्याला. मसाला छान परतून झाल्याच्या नंतर आपण यात येळवणी काढून ठेवली होती आणि थोडी जी आपण डाळ शिजवून घेतली होती पुरणासाठी, तर ती थोडी मिक्सरला फिरून, त्यामुळे आमटीला छान असा घट्टपणा येतो आणि चवही खूप छान लागते. तर आता हे मसाले वगैरे सगळं छान आपण मिक्स करून घेऊयात. तर आपण हे आमटी पातेल्यात ओतून घेतली, कारण कढईत आपल्याला पुरण परतून घ्यायचं होतं, त्यामुळे मग पातेल्यात मस्त याला कट येऊन देऊयात आणि चवीनुसार वरून मीठ ॲड केलं आहे आणि मस्त मंद आचेवर आपण आमटीला उकळी आणून देऊ. बघा आपल्या आमटीला कटही किती छान आलाय. मस्त मंद आचेवर आपण याला उकळी येऊन देऊ. तर इथे मी डाळ शिजून ठेवली होती, त्यासाठी आपण आता पुरण परतून घेऊयात. तर मी कढईत आधी डाळ टाकून दिली. डाळ मस्त दोन तीन शिट्ट्यावर छान अशी मऊसूत शिजून घेतली आहे. त्याला थोडंसं आधी आपण परतून घेऊयात, कारण त्याच्यात ते थोडंसं पाण्याचं मॉइश्चर असले ते कमी होऊन जाईल. आणि त्याच्यात गूळ टाकून देऊयात. गुळामध्ये जे पांढरं पांढरं दिसतंय ना, त्यात मी वेलची, बडीशेप आणि सूट असते ना, याचं पावडर आधीच मिक्स करून ठेवली होती गूळ कापला तेव्हा, गूळ कट केला तेव्हाच. त्यामुळं त्यांनी एक आपल्या पुरणपोळी खायला चव खूप छान लागते.
आता हे छान आपण मस्त परतून घेऊयात. तुम्ही म्हणता हा एवढा काळा गूळ काय, तर केरळमध्ये असाच गूळ भेटतो आणि हा गूळ ना खायला खूप छान लागतो. तर याने आपल्या पुरणाला थोडासा काळ काळपट कलर येतो, पण पुरणपोळी खायला पण खूप छान लागते, कारण हा गुळाला चवच एक वेगळी छान आहे. त्यामुळं मी हा गूळ यूज केला पुरणपोळीसाठी. आणि हा पटकन कापतो. दुसरा जो पिवळ्या कलरचा गूळ भेटतोय तर तो असा फुटत पण नाही लवकर आणि तो खूप पांचट पण आहे त्याला, त्यामुळं मग मी हाच गूळ यूज केला. तर छान असं मस्त पुरण परतून घेऊयात आपण. तर मी इथे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली होती आणि अर्धा किलोच गूळ घेतला होता, कारण मग समप्रमाणात घेतलं तरच आपली पुरणपोळी खायला खूप छान लागते. त्यामुळे अर्धा किलो डाळीमध्ये आठ ते दहा जणांसाठी आपण पुरणपोळी बनवू शकतो, कारण एक किलो डाळीचं पुरण खूप जास्त होतं, त्यामुळे मला आठ ते दहा जणांचा स्वयंपाक बनवायचा होता. त्यासाठी मग मी इथं अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली आणि छान अशी मस्त शिजवून घेतली होती आधी दोन तीन शिट्ट्यावर. आणि आता छान मस्त याला परतून घेऊयात. हे बघू शकता आपला गूळ आता छान असा मिक्स झाला आहे आणि त्याला थोडासा काळपट रंग आला आहे, कारण मी तो गूळ यूज केल्यामुळे झालंय ते, पण त्याची पुरणपोळी खायला खूप छान लागते. मस्त असं छान पुरण परतून घेऊयात. याला आता आपण असंच थोड्या वेळ थोडंसं याचं गूळ वगैरे, गुळाला आता आपलं पाणी सुटलंय ते आटूस तर असंच थोड्या वेळ ठेवून देऊयात. नंतर याला परत परतून घेऊयात, जोपर्यंत याला घट्टपणा येत नाही तोपर्यंत याला छान असं परतत राहूयात. हे बघू शकता तुम्ही आता आपलं पुरण परतत आलेलं आहे, याला थोडासा घट्टपणा यायला लागलाय आता. इकडं आमटीचं पण चेक करून घेते, कारण आमटी आपली भरपूर वेळची उकळत होती. मस्त कमी आचेवर आमटी छान अशी उकळून दिली आहे तोपर्यंत. आता आपलं पुरण मस्त परतून तयार झालेलं आहे आणि आता मी याला चाळणीतून असं मॅश करून घेते. तुम्ही काही घेऊ शकता, ग्लास, लोटी, तांब्या. मी असं फुलपात्र घेतलंय आणि त्याने असं पुरण चाळणीतून काढून घेते. आणि हे पुरण छान परतले गेल्यामुळं ना एवढं इझी निघतंय आणि एवढं पटपट चाळणीतून खाली पडतंय ना, इतकं पटपट झालं ना ते खूप, म्हणजे पंधरा मिनिटात, पंधरा पण मिनिटं लागले नाही त्याला, एकदम दहा मिनिटातच आपलं सगळं पुरण बघू शकता तुम्ही, सगळं पुरण ते चा छान परतून घेतलं ना तर ते चाळणीतून इझी पडून जातं.
बघू शकता तुम्ही आता आपलं असं मस्त सगळं पुरण दळून झालेलं आहे. हे जे आपण सूट वगैरे टाकली होती ते चाळ्यात वगैरे जे गुंतून इझी राहिले वरती, ते काही त्यात गेलं नाही, कारण जे मिक्सर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं, पण जे मोठं मोठं राहिलं ते चाळ्याला गुंतून इझी वरती राहिलं आहे. तर इथं बघू शकता आपलं पुरण असं मस्तपैकी तो पुरणाच्या चाळणीतून आपण असं काढून घेतलं आहे आणि खूप लवकर झालं ते. मी तर म्हणते दहा पाच ते दहा मिनटातच आपण एवढं अर्धा किलो किंवा डाळीचं पुरण काढून घेतलं आहे, कारण ते चांगलं शिजलं गेलं ना ते खूप इझी म्हणजे पटकन प्रोसेस होते आणि लवकर झालं. तर आता पुरण पोळी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथं गव्हाचं कणिक छान असं मळून ठेवलं होतं, ते छानपैकी भिजलं आहे आणि आता छान असा पुरणपोळीचा उंडा बनवते. पीठ छान असं भिजून ठेवलं होतं त्यामुळे थोडंसं पातळ आणि पातळच पीठाची पुरणपोळी खूप छान बनते. तर मी इथं उंडा बनवून घेते पुरणपोळी बनवण्यासाठी. अशा दोन्ही बोटांच्या मध्ये मस्त असा उंडा बनवून घेते. त्यात असं छान असा पुरणाचा एक गोल उंडा करून आपण भरून घेऊयात. हे बघू शकता आपला उंडा असा मस्त तयार झालेला आहे आणि पुरणही खूप छान झालं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, एकदम मध्यम प्रकारे आपण आता इथं पुरणपोळी लाटून घेऊयात. आधी अगदी हलक्या हाताने लाटूयात, कारण माझी आजी कधी सांगते की पुरणपोळीच्या आधी कडाकडा लाटायच्या. त्याच पद्धतीने मी असं छान मस्त पुरणपोळी लाटून घेतली आहे, कारण आमच्या घरी ना आमच्या आजीच्या पुरणपोळ्या इतक्या छान असतात ना, अगदी जिभेने खाऊ शकतो इतक्या छान असतात. आणि मी पुरणपोळी तिच्याकडूनच शिकले बनायचं. तर इथे छान आपली अशी पोळी मस्त बनवून घेतली. आता आपण तिला मस्त भाजून घेऊयात.
आणि मी इथे आमच्या दुपारच्या जेवणासाठी दोन चारच पोळ्या बनवणार होते. आणि मग रात्री माझ्या ज्या फ्रेंड आल्या होत्या ताईं त्या त्यांनी रात्रीच्या पोळ्या गरम गरम बनवल्या ताईं त्यांनी. त्यांचे काही क्लिप्स व्हिडिओ घेणं माझ्याकडून शक्य नाही झालं. रात्री खूप घाई होती कारण आम्हाला जेवायला उशीर वगैरे झाला होता. तर स्वयंपाक सगळा बनवून झाला होता, फक्त गरमागरम पोळ्याच बनवायच्या होत्या. पण असं होतं ना, सगळे आलेलं आपल्या मागं खूप घाई असते, मग ते व्हिडिओ शूटिंग तसं राहूनच जातं. तसं काहीतरी झालं माझ्यासोबत. मग रात्री आम्ही मस्त सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि ते व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाले. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.